सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
तर फक्त शेतकरी तारू शकतो. पण काय झालं, परिस्थिती कशी होती सांगतो की 1995 पर्यंत, म्हणजे 1995 पर्यंत निसर्ग खूप चांगला होता. या पृथ्वीवर नंदनवन होतं, लोक गुन्ह्यागोविंदाने वागायचे. काय व्हायचं, मुंबईला मान्सून आला की आपल्या इकडं 3 दिवसात पाऊस यायचा. मग आपले शेतकरी काय करायचे, कापसाची धूळ पेरणी करायचे, लगेच कापसाची धूळ पेरणी करायचे, पेरणीची तयारी करायचे. ही गोष्ट सगळ्यांना जमून जायची आणि त्या टायमाला आपल्याला माल देखील व्हायचे. पण 96 नंतर काय झालं, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, मोठे उद्योगधंदे वाढले, मग शहरं वसली, झोपडपट्ट्या वाढल्या, मोठे शहरं वसली. तिथं मग जिथं जिथं पडीत जमिनी होत्या त्या ठिकाणची काय झालं, अशी जी झाडं होते सगळे तोडल्या गेले. मग 96 ते 2001 अशी परिस्थिती होते की पडीत जमिनीवरले झाडं तोडले, निसर्ग रुसला, पण निसर्गानं रुद्ररूप दाखवायला सुरुवात केली, पण हे तुम्ही कोणी लक्षातच घेतलं नाही. मग काय व्हायचं की 2001ला की निसर्ग रुसला होता. मग 2001ला तुम्ही शेतकरी काय करायचे, मुंबईला पाऊस सुरू झाला, आता आपल्याकडे येतो, मग त्या हिशोबानं तुम्ही आपण आपलं शेतीची तयारी करायचे. पण निसर्ग रुसला, रुद्ररूप तुमच्यावर धारण केलं होतं, मग तो पाऊस काय व्हायचा की गुजरातकडे निघून जाऊ लागला आणि तुमच्याकडे येत नव्हतं. मग 2001ला आपल्या महाराष्ट्रामध्ये हवामान अंदाज देणाऱ्या संस्था होत्या, पण शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम का सांगणारं कोणीच नव्हतं. मग या विषयाकडे मी कसा वळालो ते तुम्हाला सांगतो. मी आठवीला असताना सुद्धा सर हवामानाचा अंदाज सांगायचो. आठवीला होतो मी शिकायला, तर आठवीला म्हणजे बघा तुम्ही केवढं, तर आठवीला असताना मी हवामान अंदाज सांगायचो. तर ते कसा सांगत होतो सांगतो. आमच्या गावामध्ये 10वीपर्यंतची शाळा आहे, तर 4 गावची मुलं आमच्या शाळेमध्ये शिकायला येत असायची. हिशी, गव्हाण, पिंपळगाव आणि झोडगाव. त्या गावची मुलं आल्याच्यानंतर पहिलं काही नदीवर नाल्यावर पुलं नव्हते. मग काय व्हायचं, 10 ते 4 शाळेचा टाईम असायचा. मग त्या टाईममध्ये काय व्हायचं की 4 वाजता जर पावसाळ्यात पाऊस येणार असला की आमच्या HMला, मुख्याध्यापकांना मी म्हणायचो, सर तुम्ही काय करा, आज 10 मिनिट शाळा लवकर सोडून द्या. सर म्हणायचे कशामुळं? मी म्हटलं आता पाऊस येणार आहे आणि ही मुलं काय करतात, लगेच त्या पाण्यातून वड्यातून चलत जातात. मग सर माझं ऐकायचे, मग त्यावेळेस देखील सोडून द्यायचे. म्हणजे मी आठवीला असताना सुद्धा पाऊस सांगत होतो, पण तुमच्यापर्यंत मी त्यावेळेस पोहोचू शकत नव्हतं. मग मी कसं पोहोचवलो ते तुम्हाला सविस्तर सांगतो. काय झालं की पूर्वी काय झालं, या हवामानाचा अंदाज कसा कसा अवगत केला सांगतो की माझ्या वडिलाची शेती, माझ्याकडे 10 एकर शेती आहे. 10 एकर शेतीमध्ये दरवर्षी मी हवामान आधारित शेती करतो. 125 क्विंटल सोयाबीन काढायचं आणि 125 क्विंटल हरभरा काढायचं आणि उरलेल्या वेळेमध्ये माझ्या शेतकऱ्याची मदत करायची. पण हे करत असताना काय होतं, पहिलं 95ला माझ्या वडिलाची शेती असायची आणि त्यांचं नुकसान या पाऊस नसल्यामुळं व्हायचं.
कोणी अंदाज देत नव्हतं. मग आम्ही काय करायचो, या पावसाच्या बातम्या ऐकण्यासाठी 1995ला TV होता बघा सगळ्यांकडं. सगळ्याकडं TV नव्हता, फक्त गावात 2-4 जणांकडं, मोजक्या लोकांकडे TV असायचा. आणि त्या TVमध्ये काय करायचे, बातम्या सांगायचे. हिंदी बातम्या असायच्या आणि इंग्रजी बातम्या असायच्या आणि त्याच्यामध्ये हवामानाचा अंदाज देत असायचे. मग त्यावेळेस बातम्या मुद्दाम ऐकायचं, एक लेडीज यायची आणि संपूर्ण अंदाज सांगायचे. त्याच्यामध्ये काय करायचे, अंदाज कसा देत होते, महाराष्ट्र में छींटे गिरने की संभावना है, कई कई जगहों पे छींटे गिरेंगे, कई जगहों पे बारिश होगी, असं त्यावेळेस सांगायचे. लगेच इंग्रजीमधून अंदाज देत असायचे. तर इंग्रजी बातम्या सुरू व्हायच्या आणि ते देखील आम्ही अंदाज बघायचो. Rain expected heavy to heavy coastal Karnataka, Andhra, Tamil Nadu, Kerala, Gujarat, Rajasthan, Punjab, Haryana, संपूर्ण राज्याचे नाव घेत असायचे. मग मी माझे भाऊ, आमचे वडील, मी म्हणायचो भाऊ आपल्या महाराष्ट्रामध्ये 42,760 गावं आहेत, मग हे अंदाज कसं शक्य आहे? वडील म्हणायचे हे असं असल्यामुळं आपलं नुकसान होतं आहे. मग त्यावेळेसपासून आणखीन अभ्यास वाढीला. मग योगायोगाने काय झालं, 97ला मी कम्प्युटरचा कोर्स केला, सिडॅकचा कोर्स लावला होता, फक्त उपग्रह बघण्यासाठी लावला होता की सॅटेलाईटवर उपग्रह बघायचं, अभ्यास करायचा आणि शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी मी अभ्यास सुरू केला होता. मग 2004ला मी आणखीन जास्त अंदाज देत होतो. मग 2004ला मी काय केलं, या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी एक छोटा मोबाईल घेतला होता. त्याची किंमत होती 3200 रुपये आणि एक त्याच्याद्वारे फक्त टेक्स्ट मेसेज जात होता त्या मोबाईलद्वारे. पण आपल्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती होती, आपले शेतकरी 2000 रुपयाची सायकलसुद्धा घेऊ शकत नव्हते. 2004ची परिस्थिती आठवा. मग त्यावेळेस मी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी 3200 रुपये किमतीचा मोबाईल घेतला आणि शेतकऱ्यांना टेक्स्ट मेसेज देत होतो. पण ते मेसेज देखील तुमच्यापर्यंत पोहोचत नसते. मग योगायोगानं 2005ला बीटी कापूस आला आणि बीटी कापूस आल्याच्या नंतर 2006ला मी कापूस लावला आणि मी ठिबक सिंचनावर कापूस लावला. माझं कापसाचं अंतर होतं 9 बाय अर्धा फूट. तुम्ही कसं 4 बाय 2 करता तसं माझं 9 बाय अर्धा फूट कापसाचं अंतर होतं. मग त्यावेळेस मी काय केलं, 3 एकरमध्ये 87 क्विंटल कापूस काढलेला शेतकरी मी त्यावेळेस. 1 एकरला 29 क्विंटलचं माझं एकरी आवरेज निघालं होतं. मग माझ्याकडं संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी यायचे. मग एक एका महिन्यात 2-2 हजार शेतकरी मला भेटायला यायचे. मग मी काय केलं, सगळ्या शेतकऱ्यांचे नंबर माझ्या वहीमध्ये लिहून ठेवले. मग मी म्हटलं हे नंबर आपल्याला भविष्यात कामी येते. मग योगायोगानं काय झालं की 2013, 14 आणि 15ला अँड्रॉइड मोबाईल आलं, व्हॉट्सअप आलं, जिओ आलं, ट्विटर आलं, सगळ्या गोष्टी आल्या आणि सगळ्या शेतकऱ्यांकडं मोबाईल आले. मग मी म्हटलं आता माझ्या शेतकऱ्याला मदत करण्याला चान्स आहे. मग मी काय केलं, त्यावेळेस लगेच 2015ला महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप तयार केले. त्यामध्ये काय केलं, सुरुवातीला भाग पडले, त्याच्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भात 6 जिल्हे, पश्चिम विदर्भात 5 जिल्हे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा असे भाग केले. जर पाऊस उत्तर समजा गुजरातकडून येणार असला तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मेसेज करायचा, जर पाऊस मध्य प्रदेशकडून येणार असला तर विदर्भातल्या शेतकऱ्यांना मेसेज करायचा. असं करत करत आज माझ्या मोबाईलमध्ये जवळपास 700 व्हॉट्सअपचे ग्रुप आहे आणि मी मेसेज टाकल्याच्या नंतर 3 मिनिटामध्ये 2 लाख शेतकऱ्यांना मेसेज जातो आणि तो मेसेज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये जाऊन तो मेसेज 3 कोटी शेतकऱ्यापर्यंत जातो आणि सगळ्यांचं नुकसान वाचित असतो. पण हे असं करत असताना असं नुकसान वाचवायचं सुरुवात केली. मग काय झालं, पण या निसर्गाचं बियाणाचं गणित जुळलं गेलं. म्हणजे काय होऊ लागलं की मूग पेरलं की कंप्लीट मूग 60 दिवसाला निघतो, 61 या दिवशी पाऊस तुम्हाला येणार, हजर होणार. सोयाबीन करा 100 या दिवशी निघतं, 101 दिवसाला पाऊस येणार. उडीद करा 75 या दिवशी निघतं, 76 या दिवशी पाऊस हजर होणार. कांदा करा, कांदा काढणीपर्यंत काही नसतं, कांदा केला काढला, उरी ढिगलं मारून ठेवले की अवकाळी पाऊस येणार आणि शेतकऱ्यांचा कांदा भिजणार. हळद करा, हळदीच्या बाबतीत देखील तसंच आहे. हळद केली की काय होतं की काढल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये मेमध्ये जवळपास 44 तापमान असतं आणि 44 तापमानाला काय होतं की आपले शेतकरी हळद शिजवितात आणि शेतकऱ्याला काय माहीत की आपली हळद भिजन म्हणून पावसानं, मग मेमध्ये कुठं पाऊस येत आहे, मग काय होतं शेतकरी ती हळद वाळू घालतो आणि घरी येतो. अचानक मग त्याच रात्री काय होतं 2 वाजता एक आभाळ येतं आणि त्या शेतकऱ्यांची हळद भिजवितो. म्हणजे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.